पन्हाळा येथील कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळाव्यात जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेला लोकांचा चांगला प्रतिसाद, सातशेपेक्षा जास्त लोकांनी दिली भेट. केंद्र व राज्य शासनाच्या विविध विभागाच्या शासकीय योजनांची माहिती व लाभ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जनतेला व्यापकपणे व्हावा या उद्देशाने जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून एक दिवसीय तालुकास्तरीय कर्जाची माहिती व मार्गदर्शन मेळाव्याचे सर्व तालुक्यांमध्ये आयोजन करण्यात येत आहे. जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे यांनी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री राहुल रेखावार यांच्या संकल्पनेतून प्रत्येक तालुक्यात हा नाविन्यपूर्ण उपक्रम फक्त कोल्हापूर येथे राबविला जात आहे अशी माहिती दिली. जिल्ह्यातील विविध विभाग व सर्व बँका यांच्याकडून लोकांना कर्जपुरवठा तसेच अनुदानाच्या योजनांची माहिती मेळाव्यामध्ये देण्यात येते अशी माहिती दिली. नवीन उद्योजक तयार होतील तसेच जुन्या उद्योगांनाही अनुदानाच्या योजना व बँकांमार्फत कर्जपुरवठा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. अंदाजे सातशेपेक्षा जास्त लोकांनी दिली भेट. यावेळी अग्रणी जिल्हा बँकेचे व्यवस्थापक गणेश गोडसे, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, नायब तहसीलदार संजय वाळवी, विविध विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच उद्योजक व नवउद्योजक कार्यक्रमाला उपस्थित होते. कर्ज मेळाव्यास संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या योजनांचे माहितीपत्रक, कर्ज मागणी अर्ज व इतर आवश्यक माहितीसह उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी पन्हाळा तालुका प्रतिनिधी जगदीश शिर्के.